मानसिक समस्यांपासून स्वतःला असं वाचवत रहा. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत मानसिक आरोग्य हा एक गंभीर विषय बनला आहे. तणाव, चिंता, नैराश्य आणि अन्य मानसिक समस्या अनेकांना भेडसावत आहेत. मात्र योग्य उपाययोजना आणि जीवनशैलीतील सकारात्मक बदल करून आपण स्वतःला मानसिक समस्यांपासून वाचवू शकतो. हा लेख मानसिक समस्यांपासून बचाव करण्यासाठी शास्त्रीय दृष्टिकोनातून मार्गदर्शन करतो. मानसिक समस्या म्हणजे काय? मानसिक समस्या म्हणजे व्यक्तीच्या विचारसरणीवर, भावना आणि वर्तनावर होणारा नकारात्मक परिणाम. यामध्ये चिंता, नैराश्य, द्विधा मनस्थिती, ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर आणि पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर यासारख्या अनेक समस्या येतात. संशोधनानुसार WHO, जागतिक आरोग्य संघटना सांगते की दरवर्षी जगभरात सुमारे 28% लोकांना मानसिक आरोग्याशी संबंधित समस्या येतात. भारतातही मानसिक आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. मानसिक समस्यांची कारणे. नंबर 1, दीर्घकालीन तणाव, क्रॉनिक स्ट्रेस. कामाचा भार, जबाबदाऱ्या, आर्थिक समस्या आणि कौटुंबिक तणाव यामुळे मानसिक स्वास्थ्यावर परिणाम होतो. दीर्घकालीन तणावामुळे मेंदूत कॉर्टिसॉल नावाचा हार्मोन वाढतो, जो भावनिक अस्थिरता आणि चिंता निर्माण करतो. नंबर 2, लहानपणीचे आघात, चाइल्डहुड ट्रॉमा. बालपणीच्या वाईट अनुभवांचा प्रभाव व्यक्तीच्या मानसिक आरोग्यावर दीर्घकाळ राहतो. हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या संशोधनानुसार लहानपणी मानसिक किंवा शारीरिक छळ सहन केलेल्या लोकांमध्ये नैराश्य येण्याची शक्यता अधिक असते. नंबर 3, सामाजिक आणि कौटुंबिक दबाव. संशोधन दर्शवते की सामाजिक अपेक्षा आणि कुटुंबियांचा दबाव यामुळे मानसिक समस्या वाढतात. उदाहरणार्थ, करिअर, लग्न, मुलांचे संगोपन इत्यादीसाठी होणारा दबाव मानसिक आरोग्यावर परिणाम करतो. नंबर 4, तंदुरुस्तीची कमतरता, लॅक ऑफ फिजिकल ॲक्टिव्हिटी. शारीरिक हालचाल आणि व्यायामाचा अभाव मेंदूतील डोपामाइन आणि सेरोटोनिन या आनंददायक हार्मोन्सच्या निर्मितीला अडथळा आणतो. यामुळे नैराश्य आणि चिंता वाढते. नंबर 5, तुटलेले नातेसंबंध, ब्रोकन रिलेशनशिप्स. भावनिकदृष्ट्या अस्थिर नातेसंबंध किंवा प्रियजनांपासून दूर जाणे मानसिक आरोग्यासाठी घातक ठरू शकते. संशोधनानुसार नात्यातील तणावामुळे मेंदूतील ॲमिगडाला जास्त सक्रिय होतो, जो भीती आणि चिंता निर्माण करतो. मानसिक समस्यांमुळे स्वतःला वाचवण्याचे प्रभावी उपाय. नंबर 1, नियमित व्यायाम करा. शारीरिक हालचाल आणि व्यायामामुळे मेंदूतील आनंद निर्माण करणारे एंडोर्फिन्स हार्मोन सक्रिय होतात. योगासन, धावणे, सायकलिंग किंवा कोणताही शारीरिक व्यायाम मानसिक तणाव कमी करण्यास मदत करतो. नंबर 2, सकारात्मक विचारसरणी ठेवा. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपीप्रमाणे सकारात्मक विचारसरणी विकसित करणे मानसिक समस्यांवर प्रभावी ठरते.
नकारात्मक विचार टाळून आशावादी दृष्टिकोन ठेवल्यास तणाव कमी होतो. नंबर 3, पुरेशी झोप घ्या. नॅशनल स्लीप फाउंडेशनच्या संशोधनानुसार झोपेच्या कमतरतेमुळे चिंता आणि नैराश्य वाढते. दिवसाला किमान 7 ते 8 तास झोप आवश्यक आहे. नंबर 4, सोशल मीडियाचा अतिरेकी वापर टाळा. सामाजिक माध्यमांवरील आदर्श जीवनशैली पाहून असुरक्षितता वाटू शकते. संशोधन दर्शवतं की सोशल मीडियाचा जास्त वापर आत्मसंदेह, सेल्फ डाऊट आणि न्यूनगंड वाढवतो. नंबर 5, ध्यानधारणा आणि श्वासाच्या तंत्रांचा सराव करा. ध्यान आणि डीप ब्रीथिंग या तंत्रांमुळे मन शांत राहते. हार्वर्ड हेल्थच्या अहवालानुसार ध्यान केल्याने ॲमिगडाला शांत होते, ज्यामुळे भीती आणि चिंता कमी होतात. नंबर 6, मानसिक आरोग्यावर मोकळेपणाने बोला. कुटुंबीय, मित्र किंवा तज्ज्ञांसोबत मन मोकळे केल्याने भावनिक ओझे हलके होते. मानसिक आरोग्य संदर्भात मन मोकळेपणाने चर्चा करणे ही सकारात्मक पद्धत आहे. नंबर 7, आवश्यक असल्यास व्यावसायिक मदत घ्या. जर मानसिक समस्या वाढत असतील तर मानसशास्त्रज्ञ किंवा मनोविकार तज्ज्ञ यांची मदत घेणे गरजेचे आहे. थेरपी आणि औषधोपचार मानसिक आरोग्यासाठी उपयुक्त ठरतात. मानसिक आरोग्य जपण्यासाठी काही वैज्ञानिक सवयी. स्वतःसाठी वेळ द्या. तुमच्या आवडत्या गोष्टी करा. ध्यान करा. रोज 10 ते 15 मिनिटे मेडिटेशन करा. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. मानसिक शांतता जपा. स्वतःवर प्रेम करा. आत्मविश्वास वाढवा. निसर्गाच्या सानिध्यात जा. मेंदूला आराम मिळतो. मानसिक आरोग्य ही प्राथमिकता असली पाहिजे. तणाव, चिंता, नैराश्य यांसारख्या मानसिक समस्या टाळण्यासाठी सकारात्मक जीवनशैली, व्यायाम, ध्यान आणि भावनिक संवाद महत्त्वाचे आहेत. वेळेत योग्य उपाययोजना केल्यास मानसिक समस्या टाळता येतात आणि आनंदी जीवन जगता येते. स्वतःची काळजी घ्या आणि मानसिक आरोग्य सुदृढ ठेवा. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.